चल हे गोव्याला जायचं आपल्याला.
कशाला?
गोव्याला काय असते? देव देवाच्या पाया पडाय.
गोव्याला काय? गोव्याला कोणता दिवस नाही, काय जातो गोव्याला?
काय गोव्याला गणपतीचं मोठं मंदिर आहे.
कुठं
हाय
गोव्याला? कुठं पण?
आहे ना.
अरे हाय पण कुठं सांग ना.
तुला बाकीचं काय करायचंय? तू क्वांट्री दे आणि चल.
किती द्यायची कोण रे?
बत्तीस हजार रुपये.
बत्तीस हजार.
त्यात तुला तीन टाइम जेवण भेटन, तीन टाइम दारू भेटन, तीन टाइम चिकन मटन काय पाहिजे ते भेटन.
हा हा अहो, दारू पित नाही, चिकन मटन खात नाही, माझे पैसे कमी होतील ना.
चल दोन हजार कमी दे, जाऊ दे.
मग दोन हजार द्यायचे.
दोन हजार कमी दे, तीस हजार दे. बाकी शंभर पन्नास लागले तर मी टाकतो, जाऊ दे काय त्याला.
तीस हजार जास्त होय, जास्त होय ना तीस हजार बी.
कस?
गोव्याला गोव्याला आल्या एवढे पैसे लागत नाही ना मग काय होणार आहे?
अरे मग अरे मग तुझं तिथं किती आयुष होणार आहे काय? तुला काय त्याला काय लिमिट आहे का नाही?
अरे पण ते गोव्याचं, गोव्याला गणपतीचं मंदिर नाहीच ना. कुठं आहे सांग,
तुला काय करा, तुला मंदिरामध्ये नेलं पाहिजे बस ना.
कुठं आहे सांग ना.
कशी मिरची?
वीसला पाव किलो. गोव्याला कुठं मंदिर आहे? गोव्या
अरे पाच रुपये पाव किलो दे.
द्या बरं.
पाच रुपये पाव किलो.
हम्म.
बुटा आहे, बुटा आहे, नालाच्या बुटा आहे, नालाच्या बुटाने
ती नाही का ती पलीकडे द्या पलीकडे.
अरे दे ना, काय होत त्याला?
नाही भैया हे थांबू नको.
ना भाऊ आहे ना बारका, काय काय
हा त्याला काय लोड घ्यायचंय?
काय
एवढं काय लोड घ्यायचा?
आ, थोडं कर ना समाजसेवा.
गोव्याला का
समाजसेवा कर ना थोडी.
खाऊ दे ना लोकांना, तुझं नाव घेते.
काय करायचं मला? काय गरज आहे मला नाव घ्यायची?
दे पाच रुपये पाव किलो त्यांना त्याला मटी दे.
नाही देत हा, नाही द्यायची.
दे, दे, दे.
अरे दे.
ही म्हणजे काय?
हा, दे, जा, दे.
काय तू बी लोड घ्यायला ना.
हा नाही, पाच रुपये पाव किलो काय आहे
हा
हे
रे?
मामा आणखी काय घ्यायचं? घ्या
काय निघ.
कोथमीर घ्यायची काय? दे त्यांना तेवढी.
कोथिंबीर नाही.
त्यांना नाही, त्यांना द्यायला
दी भेळा दिला, भेळा दिली तेवढा.
कितीची ती?
वीस रुपये ती दहाची दिली.
अरे पाच रुपयाची दी भेळा सगळा.
कोणतं हे होय?
हा
पाच रुपये फक्त तुम्ही बघायला तिकीट आहे कोथमीरला, कोथमीरला बघायला तिकीट आहे भैया.
हम्म कोथमीरला ठीक आहे. काय तरी आपला फेकी तो बसल्या बसल्या इथं दे ना जरा, खाऊ दे ना लोकायला. तुझं नाव तरी घेते ना, पिनू शेटनी खाऊ घातलं म्हणून.
हो, समाजसेवा कर ना काहीतरी.
होय, समाजसेवा काय कर ना.
काय कर, दहा रुपये उसने दे मला.
माझ्याकडे पैसे नाही जाऊ.
त्यांना दहा रुपये दे ना, तिथे उसने दे.
चिल्लर नाही, चिल्लर नाही माझ्याकडे.
तो दहाची कोथमीर दे ना मी.
पाचशे पाचशेच नोट आहेत माझ्याकडे.
बघ बरं किती काय आहेत का बघ.
नाही नाही काय
हे दहा कमी त्या द्यायला ती दे दे.
हं? यातले बंडल असेल माझ्यापाशी कुठले.
हो, दहा रुपये आणला. अरे तुझ्यासारखा नीच माणूस बघितला घरात लोकांच्या लुटाचे भास्कर फोटो आपल्या आतापर्यंत लोकात लोक माझाच मला सोडला त्यांनी, तुम्हाला का सोडणार देऊ?
हो आणि तू
हो, इनको दस रुपये देऊ.
तुझ्यासारखं तर सोनं लेकरू नाही.
अहो मला सोडला त्यांनी, मला तुम्हाला तर सोडा ते विषय सोडून.
हा ह्याला काय माहिती ह्याला हे येड्याला.
तुला काय माहिती,
आता म्हणतो की तीस हजार रुपये द्या आणि गोव्याला चला.
हो
तुला काय माहिती, ह्याच्यासारखं सोनं लेकरू नाही.
किती चांगली ऐका ना, ह्या- ह्याला किती चांगली ऑफर दिली. मी म्हणलं तीस हजार रुपये दी, तुला गोवा
हा,
गोव्याला गणपती,
फिरून आणतो मी.
हो, किती मोठी ऑफर आहे ती.
हम्म गोव्याला गणपतीचं मंदिर आहे काय?
उसमें उन्हें क्या कर आहे ना गणपती मंदिर.
तुझ्या आयुष्यात सुद्धा जाऊ शकत नाही तू तेवढ्यात
अहो गोव्याला गणपतीचं मंदिर कुठे मला दाखवा ना तुम्ही.
तुला काय करायचं बाकीचं? तुझे पैसे डबल घे, तुला मंदिरात नाही नेलं तर.
मंदिरात नाही नेलं म्हणजे.
मला यायचं नाही काय कर, तीसशे साडे तीस चल दे.
हा, यायचं नाही म्हणजे असं म्हण, यायचं नाही म्हणून निवळ आम्ही काय येडे.
हा तो फोटो आपला फोटो
हांडा दे मला.
हा, तो काय केलंस
फोटो आपला फोटो नाही ना,
ते तुला हांडा दे.
दिती.
हांड्याला हांडा देतो तुझ्या.
नाही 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 नाही.
काय मध्ये लावला तो? नाही नाही
ए यार तो बाहेर पाणी हा?
आहे का?
ए ए यार हाणतो काय?
पाणी पाणी नाही नाही, नाही, ए जाय बाबा जा.
नाही, थोडं थोडं वांग्या मारा.
वांग्या मारत रे दी
ए थांब थांब रे.
काय? ए चल हो बाबा, चल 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 चल.
आधी ना ए.